Hi guys, good morning. आता सकाळचे 4 वाजले आहेत आणि आम्ही आता पायी निघालो आहोत. आज दिवस तिसरा आहे, तुम्ही बघू शकता. आता आम्ही चालतोय. तर आता ही पालखी पण आमच्या समोरच आहे. साईराम आम्ही इंदोरीमधनं गेलेलो, तर एक मंदिर होतं तिथे. ते सकाळचे आता 5 वाजलेले आहेत. मी काही जास्त व्हिडिओ काढले नाहीत आणि आमचे भाऊसाहेब पण जाम हिवाळलेले. आणि बघू शकता पालखी पण आपल्या सोबतच आहे. आणि आता मी कुठे तर नाश्ता करायला जातो. खूप भूक लागलेली आहे, सकाळचे 8 वाजले.
आज चला एक वडापावचा स्टॉल उघडा नाही.
तर बघूया, आम्ही नाश्ता वगैरे केलेला आहे, कॉफी घेतलेली आहे. आता भाई आमचा इथेच झोपलेला आहे. हे बघा साईराम मंदिर पाहू शकता. चार्जिंग पण तिथेच लावून झोपलेलो. आणि आता आम्ही निघालेलो आहोत. अजून काय आम्ही जेवणाच्या ठिकाणी पोचलेलो नाही, खूप वेळ लागेल. तर आम्ही ज्यूस प्यायला बसलेलो. काही साईराम मंडळी भेटलेले सोबत, बघू शकता तुम्ही.
घेतलेला दाखव र.
अहो तुम्हाला एक गोष्टी सांगू का मी आधी?
अल्ट्रा वॉच हे बघा, 10 रुपयाला ग्लास लावलेला आहे 10 रुपये.
2 मिनिट थांबा. आम्ही जे नाही का, आम्ही जे देत आहोत.
आणि आम्ही वॉच घेतलेला आहे, 600 रुपयाला वॉच घेतलेला आहे. आणि हे बघा आमचे साई मंडळी चाललेले आहेत आणि आमचे साई मंडळी इथे आहेत. 100%. आता आम्हाला तो दाखवा ना स्पीकर दाखवा. आज तुम्ही व्लॉगमध्ये 100% येणार.
आणि रॉक बार नका.
एक्स बारवाला दाखवतो, एक्स बारवाला, नीचेवाला.
रॉक बार बघा तुम्ही, तो आम्ही 750 ला देतो. आणि हा बघा एक वेळा तुम्हाला वाटेल मग डिफरंट.
नाही, तू लावून दाखव लगेच.
लगेच दाखवतो.
घ्यायचं काय, काहीतरी एवढा घेतला तर अजून काहीतरी कमी कर.
आता याचा व्हॉल्यूम आहे का?
Newtone devices power on.
आवाज आ रहा है, चलो.
Bluetooth mode.
आणि याचा आता व्हॉल्यूम आहे का?
वॉल्यूम येतोय ना.
नाही येऊ नको, कॅन्सल कर.
तो
Welcome to Rock Light.
याचं काय?
हा आम्ही 950ला विकतो, पण तुम्हाला पाहून 750ला मी याला काय म्हटलं, काढून
Bluetooth mode. Power off.
तिथं आधी 750 ला दिसतोय प्राईस.
दाखव म्हटलं.
तू कधी देशील फिक्स?
20 वॅटचा आहे हा, माहित आहे का?
फिक्स कधी देशील सांग तू. तू जे सांग प्राईस काय, लवकर विचार नको करू, चल पटकन सांग, टाइमपास नाही. साईराम आमचे पाय दुखतात.
500 बघ.
500 बघ आता, परत एकदा कॉल,
चार्जिंग होऊ लागली.
बघ, ते कमी नाही, जास्त नाही, 500.
परत एकदा कॉल कर दादाला. चल.
तुम्ही किती व्हिडिओ बनवला तरी 500 नाही भेटणार ते पहिली गोष्ट.
नाही व्हिडिओ नाही, 100% ब्लॉग पडणार आपला.
नाही ना. लाईट बंद कर रे भाऊ.
500 लास्ट बघ बाई, घ्यायचा आहे हो.
बाहेर लाईट बंद कर.
साईराम या चला. तुझ्या आयफोन 17 प्रोला 10 रुपयाचा डिस्प्ले चालेल, म्हणजे तुम्ही 1000चा डिस्प्ले स्क्रीन गार्ड लावला असेल.
नाही, 500 बघ, सोड कमी नाही का, जास्त नाही, तुझं नको 500 घे.
हा नुसते ग्लासच तुम्ही 1500चे लावले असतील मोबाईलला.
घे ना, एवढा घेतलाय बघ ना, काहीतरी घ्यायचा आहे हो आता.
बसत नाही लागलं गेलं, बसतच नाही गेलं.
100% आलास. आला व्लॉगसाठी काय पण नाही, असं काय करतात जाल नाही तर असं करून जातात. 97 इतना चार्जिंग केली आहे तूने.
हा लगाया था ना.
चल चल घे दहा याचा बोल, चल काय
नाही ना, ते होणारच नाही तेवढ्यात.
बघ. 500 लास्ट, 550
500 किती तुम्ही केलं तरी होणार नाही, कारण की हा 950ला विकतो, तुम्हाला पण मी 750 काढून दाखवलं.
लास्ट कधी फायनल सांग,
जर तुम्हाला रॉक बार मी दाखवलं होतं, रॉक बार बी दाखवलं होतं, दाखवलं नाही का?
फायनल सांग किती.
ते बी फाटका आवाज येतो, ते आम्ही 750ला विकतो.
पण तुला काही लावायचा येतो सांग म्हणा, काही लावशील तो?
हा? लावायचा नाही तो घ्यावाचा आहे म्हणा.
पण तो काही घेऊन जाशील वाजवाला,
अरे फिरायला जाईन तिथं वाजवायचा आहे.
जानूच्या इथे
फिरायला रोज जाणार आहेस?
मग रोज येड्या दौरा असतो ना आमचं, काय की म्हणा.
चालेल घे. बघ मग त्याला लास्ट फायनल सांगतो कधी कशी.
550 तरी घे आता.
नाही होणार रे, नाही का तुम्ही
मग काय तुझी इच्छा?
राहू दे चला, नाही तर मला
फालतू
नको चल भाई, चल tata bye bye, thank you.
नाही द्यायचं मग काय.
चलो चलो गाईज, चलो जल्दी गाईज. हा बघा मालूम घ्यायचा आणि हे बघा त्यांची आयसर, हे बघा ऑफर होती यांची, दिसून येते का? 10 रुपये glass, mobile charger, cable, earphone, trimmer machine आणि हा बघा HD display 999 आणि आपल्याकडे 2500 रुपये घेतात. काय बोलणार, कसा वाटतंय तुम्हाला हा इलाखा? गावंडल भाषा आहे ना, दिसत असेल साई मंडळी.
म्हणून सर.
इथे यांची खरेदी चालू आहे. सायराम बघू आपण आता पुढेच चाललो.
हे बघा आमचे साईराम चालत आहेत आणि आमचे साईराम नाराज झालेले आहेत की त्यांना स्पीकर दिलेलं नाही त्यांनी, तर ते शांत चालले. हे बघू शकता खूप ट्रॅफिक झालेले आहे.
आणि आम्ही आता निशाणी घेतलेली आहे जेवल्यानंतर. जेवताना पण आम्ही व्हिडिओ काढले नव्हते, तसंच आम्ही आराम केला आणि निघालो. हे बघू शकता तुम्ही. ओम साईराम, जय साईराम. आणि आपले पण साईराम दुसरी निशाणी घेऊन चाललेले आहेत, कारण की आम्ही थोडे पाठी राहिलो तर ते पुढचे पहिली निशाणी घेऊन गेले. हे बघा, खूप आज तर 43 किलोमीटर चाललो, खूप दमलो आज. बघू शकता साईराम मंडळी.
साईराम वा बेटे कर दी ना मौज.
साईराम मंडळी बघा, कोणाला टेडी पाहिजे असेल टेडी डेला तर घेऊन जावा. आणि बघा आमचे साईराम मंडळी चालत आहेत पुढे आणि खूप पाठी आहे. आता आम्ही पोहोचलेलो आहोत, तर आम्ही पाणी प्यायला बसलो. तर बघू शकता तुम्ही
टप्पू भाई अभी व्हिडिओ. संजू सॅमसन.
साईराम मंडळी बघू शकता. आता सर्व आम्ही झोपलेलो आहोत. तर मी आरतीचे व्हिडिओ आणि भजनाचे व्हिडिओ टाकले नाही, कारण की मीच भजनात होतो, टाळ वाजवत बसलेलो होतो. तर गुड नाईट.